राम राम मंडळी, आपण आज बनवता मिरची भजे. एकदम आपल्या हॉटेलसारखे बनणार आहेत आपले मिरची भजे. बघा, पीठ हे चाळून घेतलेलं आहे बेसन. 2 ग्लास बेसन घेतलेलं आहे. थोडंसं खायचा सोडा टाकलेला आहे त्याच्यात, थोडंसं मीठ चवीपुरतं, थोडीशी जिरा आणि ओवा टाकलेला आहे. पाणी टाकून मिक्स करून घेऊया पिठाला. थोडं घट्टच पीठ राहू द्यायचं, जास्त पातळ करायचं नाही, कारण की आपल्याला मिरची भजी करायची आहेत. हे मुरकुल आहेत दुकानचे. हे का असे कट करून घेतलेले आहेत मिरच्या थोड्या थोड्या. एकदम मध्यभागी पण तुम्ही कट करून असे कापून घेऊ शकता मिरचीला, कारण की मिरची आपली तेलात टाकल्यामुळं उडणार नाही, अशी तेल उडून अंगावर येणार नाही. आपलं तेल तपलेलं आहे परफेक्ट. थोडंसं पीठ टाकून बघितलेलं आहे. हे का आपले पापड तयार आहेत, मुरकुल आपले तयार आहेत बघा. असे दोन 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 टाकून काढून घेऊया आपण तेलातून. एकदम छान मुरकुल आहे ते, टेस्ट पण लागतात हे मुरकुल. तेलात छोटे छोटेच असतात पण तेलात टाकल्यानं ते फुगतात मस्त. हे का मिरच्या काढून घेऊया आता मिरची भजे. पीठ चाळून 5 मिनिटं भिजू घातलेलं आहे पिठाला आधी. आपलं पीठ चांगलं फुलले की 5 मिनिटं मस्त फुगतात आपले भजे पण चांगले होतात. फक्त 5 मिनिटं ठेवायचं भिजू घालून. बघू शकता हॉटेलसारखे झालेले आहेत आपले भजे. घरी पण बनवून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.